साडी भारतीय संस्कृतीचं कालातीत सौंदर्य. ती फक्त वस्त्र नाही, तर परंपरा, ओळख आणि अभिमानाचं प्रतीक आहे. आज आपण पाहणार आहोत साडी नेसण्याच्या काही वेगळ्या आणि आकर्षक पद्धती. प्रत्येक शैलीत आहे तिचं स्वतःचं वैशिष्ट्य, तिची एक कथा. आणि या सर्व शैली सादर केल्या आहेत meghwadi police ठाण्यातील एका महिला पोलीस शिपाई kranti inde यांनी, जे कर्तव्यावर जितकी सक्षम आहे तितकीच पारंपरिकतेशी जोडलेलीही आहे. पहिली पद्धत, पारंपरिक नऊवारी साडी. ही नऊ गज लांबीची साडी कमरेभोवती घट्ट गुंडाळली जाते आणि मागे फोल्ड करून नेसली जाते. ही पद्धत चालणे, धावणे आणि काम करणे सोपं बनवते. मराठमोळ्या स्त्री शक्तीचं हे सर्वात सुंदर रूप. दुसरी, double saree स्टाईल. या पद्धतीत दोन साड्यांचा वापर केला जातो, एक बेस कलर आणि दुसरी कॉन्ट्रास्ट रंगात. दोन पल्लूंच्या लेअरिंगमुळे लुक अधिक आकर्षक दिसतो. तिसरी, cancan saree स्टाईल. या पद्धतीत साडीखाली कॅनकॅन पेटीकोट वापरला जातो, ज्यामुळे खाली सुंदर घेर तयार होतो. फॅशन शो, कार्यक्रम किंवा पार्टीसाठी ही पद्धत परफेक्ट ठरते. चौथी, गुजराती साडी. या स्टाईलमध्ये पल्लू पुढून घेतला जातो आणि छातीवर पसरवला जातो. यामुळे भरतकाम आणि दागिने उठून दिसतात. गुजरात आणि राजस्थानातील ही पद्धत राजेशाही लूक देते. पाचवी, बंगाली साडी. या पद्धतीत साडीचे प्लेट्स मोठे आणि पल्लू दोनदा खांद्यावर घेतला जातो. पांढरी आणि लाल काठ असलेली साडी यामध्ये विशेष प्रसिद्ध आहे. ही शैली पारंपरिकतेसोबत एक सोज्वळ ओळख जपते. सहावी, coorgi saree. या स्टाईलमध्ये साडी पुढून प्लेट्स करून मागून खांद्यावर नेली जाते. ही शैली चालण्यास आणि काम करण्यास सोयीस्कर असल्याने दक्षिण भारतातील महिलांमध्ये प्रचलित आहे. सातवी, मॉडर्न belted saree style. Sari नेसून कमरेवर बेल्ट लावल्याने आधुनिक आणि स्मार्ट लुक मिळतो. हा फ्युजन स्टाईल सध्या तरुण महिलांमध्ये खूप लोकप्रिय आहे. आठवी, lehenga saree स्टाईल. या पद्धतीत साडी स्कर्टसारखी नेसली जाते आणि पल्लू वेगळ्या प्रकारे घेतला जातो. लग्न किंवा रिसेप्शनसाठी हा लुक अतिशय आकर्षक दिसतो. नववी, marathi brahmini saree. ही पद्धत नऊवारीसारखीच पण अधिक सैल आणि आरामदायक आहे. पूजा किंवा पारंपरिक कार्यक्रमांसाठी ही शैली आदर्श ठरते. दहावी, contemporary party look sari style. या स्टाईलमध्ये हलकी शिमरी फॅब्रिकची साडी वापरली जाते. पल्लूला आधुनिक ट्विस्ट दिला जातो आणि ब्लाऊज डिझाईन थोडं बोल्ड पण आकर्षक असतं. हा लुक पार्टीसाठी एकदम परफेक्ट.
प्रत्येक पद्धत साडीला नवरूप देते आणि प्रत्येक रूपात दिसतो भारतीय स्त्रीचा आत्मविश्वास. कर्तव्यावर कठोर पण परंपरेशी नातं कायम ठेवणाऱ्या या महिला पोलीस कर्मचाऱ्याने हे दाखवून दिलं आहे की साडी नेसणं म्हणजे फॅशन नाही, ती आहे संस्कृतीचा सन्मान. वैभवी मराठे, Bharat चोवीस तास, मुंबई.